जत जिल्हा सांगली येथील एल आय सी नूतन कार्यालयाचे सातारा विभागाचे सिनियर डी एम माननीय राठोडकर साहेब यांच्या शुभ हस्ते उद्घाटन. जत जिल्हा सांगली येथील एल आय सी नूतन कार्यालयाचे सातारा विभागाचे सिनियर डी एम माननीय राठोडकर साहेब यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झाले. या उद्घाटन समारंभासाठी सातारा विभागाचे एम एम माननीय मिलिंद बक्षी, सौ जगदाळे मॅडम, सौ बागेवाडी मॅडम, माननीय संतोष कुलकर्णी साहेब, जत एल आय सी कार्यालयाचे शाखाधिकारी अजित देशमुख, कवठेमहांकाळ कार्यालयाचे शाखाधिकारी सुनील जगताप, जत एल आय सी कार्यालयाचे उपशाखाधिकारी सुनील पाटील व सर्व डेव्हलपमेंट ऑफिसर, ज्येष्ठ विमा प्रतिनिधी व सभासद मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी एल आय सीच्या नूतन ए सी कार्यालयाचे उद्घाटन यावेळी संपन्न झाले. जत शहरातील छत्रपती संभाजीराजे चौकातील जमगे कॉम्प्लेक्स येथे अत्याधुनिक पद्धतीने सुरू झालेल्या या कार्यालयाचे उद्घाटन यावेळी जंगी स्वरूपात करण्यात आले. टी व्ही वन मराठीने घेतलेला या उद्घाटन सोहळ्याचा ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया.
आणि करत राहोत, करत राहणार आहोत. ह्या गेल्या वर्षी आपण बघितलं की दोन तीन वर्षामध्ये जत शाखा आपली टॉपला होती, तर आजही आपण अगदी जबरदस्त प्रयत्न करून आपल्या टॉप फाईव्ह मध्ये जत शाखा आहे, त्या सगळ्यांचं तुम्ही अगदी अभिनंदन. आज ह्या ज्या आपण वास्तूमध्ये आहोत त्या अतिशय म्हणजे थंड, अगदी उन्हा बघितलं इकडे तर अगदी टेम्परेचर आपलं चाळीस डिग्री असते इथं कायमस्वरूपी असते. तर माणसाला बाबा पॉलिसी रोडला इथं आल्यानंतर थोडंसं बरं वाटलं पाहिजे, विमा प्रतिनिधीला बी आमच्या बरं वाटलं पाहिजे. आणि इथं बसल्यानंतर मग कामाकडे जर त्यांनी थोडंसं टाकला जोर तरी त्यांना बरं वाटलं पाहिजे की आपलं काम. तर साहेबांनी आपल्या अतिशय सुंदर अशा वास्तूमध्ये आपल्याला आज आगमन झालेलं आहे, केलेलं आहे आणि आपल्याला सुद्धा आजपासून काम कार्यरत आपण राहणार आहोत.
कौन कहता है, कौन कहता है कि आसमां में सुराख नहीं हो सकता? कौन कहता है कि आसमां में सुराख नहीं हो सकता है? जसं तुकाराम तुको तुकाराम महाराजांनी काल बीज झाली होती, त्यांनी म्हटलं होतं की प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. त्या अनुषंगाने तो शेर आहे. कौन कहता है कि आसमां में सुराख नहीं हो सकता, जरा एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो. म्हणजे तुम्ही हिम्मत करून प्रयत्न तर करा, असा तो शेर आहे. त्या शेर पुढे मी काही कविता, काही पंक्ती रचल्या होत्या, त्या पंक्ती तुमच्यासमोर रचतो. मैंने भी मैंने भी प्रयत्नपूर्वक एक पत्थर आसमान में उछाला, मैंने भी एक पत्थर आसमान में उछाला, उस पत्थर ने ही मेरा सर तोड डाला. जेव्हा मी कधी काम करायला जातो तेव्हा विपरीत परिस्थिती मला अपयश आणते. तर जय मैंने भी एक पत्थर आसमान में उछाला, उस पत्थर ने ही मेरा सर तोड़ डाला. इसीलिए सच कहता हूँ यारो, इसीलिए सच कहता हूँ यारो, जरा ध्यान से सुनो. इसीलिए सच कहता हूँ यारो, जरा ध्यान से सुनो, खुद अकेले नहीं औरों को भी चुनो, खुद अकेले नहीं औरों को भी चुनो. जब सारे मिलकर जब सारे मिलकर ईमान से जब सारे मिलकर ईमान से पत्थर उछालेंगे, जब सारे मिलकर ईमान से पत्थर उछालेंगे, एक सुराख क्या चीज है, सारा आसमान छलनी कर डालेंगे, सारा आसमान छलनी कर डालेंगे. और उन सुराखों से जब और उन सुराखों से जब खिलखिलाती धूप छान कर आएगी, और उन सुराखों से जब खिलखिलाती धूप छान कर आएगी, सारी कायनात, सारी सृष्टि जन्नत में स्वर्ग में तब्दील हो जाएगी, जन्नत में स्वर्ग में तब्दील हो जाएगी. इसीलिए सबको संगठन में रहने का हमें प्रयास करना चाहिए. संघटनेचं हे कार्य असते की जसं आपण एल आय सी असेल, कोणती संघटना असेल, एकट्या दुकट्याच्या भरोशामध्ये सुद्धा आपण रिपोर्टिंग असेल, रिपोर्ट्स असतील, त्या सगळ्यामध्ये आपण अव्वल स्थानात राहत आलेलो आहोत. तर असंच आपण पुनश्च एकदा इतिहासाची पुनरावृत्ती करावी. असलेल्या अस्तित्वात असलेल्या ऑनगोईंग कॉम्पिटिशन, चेअरपर्सन साहेबांनी दिलेली मार्च महिन्या कॉम्पिटिशन असेल, रामोजी फिल्म सिटी असेल, विकास अधिकाऱ्यांना दिलेली, सगळ्यांना दिलेली कॉम्पिटिशन असेल, सगळ्या सगळं आपण पात्र करूयात आणि आपण राहिलेलं टार्गेट येत्या एका आठवड्यामध्ये आपण पूर्ण करूयात, अशीच एक सर्वांना विनंती करतो. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह
ए सी ऑफिस आहे याचा अर्थ अ, सर्व विम आपले जे अ, जे विमा प्रतिनिधी आहेत, स्टाफ आहेत, यांच्यासाठी आहे, आपल्या ग्राहकांसाठी आहे. पण विमा प्रतिनिधींनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की एसी ऑफिस आहे म्हणजे इथंच बसून राहायचं नाहीये. नाहीतर एसी ऑफिस आहे, निवांत देशमुख साहेबांच्या इथं, पाटील साहेबांच्या इथं बसून राहूया. आपल्याला बिझनेस भरपूर करायचा आहे. ग्राहक जास्तीत जास्त एसी ऑफिसमध्ये आणून सोडायचे आहेत. जेवढे ग्राहक तुम्ही इथं आणाल तेवढा आपला बिझनेस वाढणार आहे. आणि तुम्हा सगळ्यांना या उर्वरित पंधरा दिवस जे मार्चचे आहेत त्याच्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
हे वातावरण सुशोभित करण्यासाठी सगळ्यांचा हातभार लागलेला आहे. कुणीही कुठलंही काम मी हे करणार नाही किंवा हे माझ्या ह्याचं नाही आहे असं न समजता ही संस्था माझी आहे आणि माझ्या संस्थेसाठी मी ज्या परीनं काम करू शकेन त्या परीनं मी करीन या अनुषंगाने या सगळ्यांनी इथं काम केलेलं आहे. त्या त्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा आभार मानते आणि अभिनंदन पण करते. कारण कुठलीही का कुठलंही काम करताना हे माझं नाही म्हणून न करता हे माझं आहे म्हणून त्यांनी केलेलं आहे. आणि तुम्हा सगळ्यांना ही हे ऑफिस आहे ही सुशोभित करून दिलेलं आहे आणि सगळ्यांनी सगळ्यांना सहकार्य करायचं आहे. विमा प्रतिनिधी विमा प्रतिनिधींनी ह्या पंधरा दिवसात जोरदार बिझनेस करून आणायचे. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ तुमच्या सहकार्याला आहेतच. आणि ह्या मार्च मनिया आणि जो मार्चचा पंधरा दिवसातला जो जत शाखेला प्रथम स्थान देण्यासाठी आपल्या सगळ्यांचा त्या नवीन शाखेत सहभाग राहील अशी अपेक्षा करते.
या दिवसासाठी आपण अनेक वर्ष, एक वर्ष, दोन वर्ष आपली गेली. सगळ्यांचं याच्यात योगदान आहे. तर शाखेतील अगदी म्हणजे नोट पुटअप करण्यापासून ते division, branch level, division level, zonal office आणि सेंट्रल ऑफिस ह्या सगळ्यांचा हातभार आहे, सगळ्यांचे कष्ट आहे. आणि या हे जे कष्ट घेतले तर याचं चीज म्हणजे आपल्याला रिटर्न काय द्यायचंय की आपल्या शाखेमध्ये जास्तीत जास्त विमा व्यवसाय आपला झाला पाहिजे. की सरांचं मी सर आपले जे डायनॅमिक लीडर आहेत राठोडकर सर, त्यांचं मी विशेष अभिनंदन करते आणि आभार व्यक्त करते. केवळ सरांच्या रेकमेंडेशनमुळे आज आपली ब्रँच सुशोभित झालेली आहे. आणि आपल्या जे टोटल वीस युनिट आहेत आपल्याकडे रेंटेड प्रिमायसेसचे, त्याच्या सातारा डिव्हिजनमध्ये एकही युनिट रेंटेड प्रिमायसेसचं असं सुशोभित नाहीये. केवळ सरांनी जत ब्रँचसाठी ही संधी दिलेली आहे, त्या संधीचं सगळ्यांनी चीज करावं आणि हा जो यशाचा आलेख आहे ना ब्रँचचा, तो अतिशय उंचावरती न्यावा ही आपली सर्वांची जबाबदारी आहे.
तुमचं मॉडर्नायझेशन झालेलं. रेंटल प्रिमायसेसमध्ये मॉडर्नायझेशन टाईप ब्रँच असणारी मला वाटतं माझ्या पाहण्यात तरी मी बरेच डिव्हिजन फिरलो, ही पहिलीच ब्रँच असावी. आणि आता मॅडमनी उल्लेख सुद्धा केला की जत ब्रँच ही ए सी असावी ही सरांची इच्छा होती आणि त्यांनी ती पूर्ण केलेली आहे. आणि हे सगळं कुणासाठी केलेलं आहे तर आपले जे ग्राहक आहेत मेन एल I सीचे ग्राहक आणि आपले एजंट्स, विमा प्रतिनिधी बंधू भगिनी यांच्यासाठी केलेलं आहे. मगाशी संतोष कुलकर्णी सरांनी सांगितलं त्याप्रमाणे एजंटांनी इथे ए सीमध्ये न बसता आत्ता आपल्याला सध्या मार्च एंडला आपण टुवर्ड्स आहे, पंधरा दिवस राहिलेले आहेत, तर त्यासाठी आपल्याला जो काय बिझनेसचा परफॉर्मन्स करायचा आहे तो तुम्ही मोठ्या उत्साहानं अजून कराल आणि आपल्या नवीन बिल्डिंगमध्ये आल्यानंतर जो उत्साह आहे तो आपण अजून द्विगुणित कराल. त्यासाठी तुम्हा सर्वांना माझ्या
या नूतन वास्तवामध्ये आज जो आपण प्रवेश केला त्याबद्दल सर्वांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत पण करतो. ही या संधीची आम्ही जवळपास दहा बारा वर्ष वाट बघतो. मी बरेच वर्ष ब्रँच सेक्रेटरी होतो आणि ज्यावेळेला ते आमचे संघटनेचे सचिव विचारायचे की तुमचे काही मुद्दे आहेत का, माझा पहिला मुद्दा हाच असणार आणि नंतर मग ब्रँचचे इश्यू मी सांगणार. आणि हा राठोडकर सरांच्या कारकिर्दीमध्ये पूर्णत्वास आला आहे, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांची इच्छा म्हणजे जे फलद्रूप केले, आपले माने साहेबांनी सुद्धा पाठपुरावा केलेला आहे. बरेच विमा विकास अधिकारी असतील, विमा प्रतिनिधी मित्र असतील, त्यांची मागणी होतीच. आणि खरं आता साहेबांनी कोणीतरी म्हटलं की बाबा ए सी ऑफिस आहे म्हणून इथं बसून चालणार नाही, आपल्याला बाहेर पडून काम करायला लागणार आहे. तर आपलं जे काही उद्दिष्ट असेल, ह्या वर्षाचं असेल, पुढच्या वर्षाचं असेल,
ए सी ऑफिस आम्ही दिलंय की बाबा बरेचसे स्टाफ मेंबर कोळी साहेबांसारखे इकडे यावे.
एकेकाळी जत शाखा हे टॉप पाच ब्रँचमध्ये होती ऑल इंडियामध्ये, आणि तसाच नावलौकिक आम्ही निश्चितपणे पुन्हा करू. हे मी तुम्हाला आमच्या सर्व विकास अधिकारी आणि विमा प्रतिनिधी मित्र यांच्या वतीनं ग्वाही देतो आणि निश्चित.
अधिकारी, विकास अधिकारी, विमा प्रतिनिधी बंधूंनो आणि बहिणींनो, आता गेले दोन वर्षापासून आपण ऐकतोय की बाबा आपल्याला नवीन ऑफिसमध्ये जायचं आहे, नवीन ऑफिसमध्ये जायचं आहे आणि खरोखर आज हा क्षण इथं आज आला की आज आपण खरोखर ह्या शाखेमध्ये येतोय आणि ह्या सगळ्या गोष्टींचं किंवा आजच्या दिवसाचं ह्या ऐतिहासिक क्षणाचा आपण साक्षीदार होतोय. ह्या गोष्टीचा आम्ही स्वतःला भाग्यवान समजतोय की आपण ह्या गोष्टीचं साक्षीदार होतोय. आणि खरोखरच आपण आता सरांनी सांगितल्याप्रमाणे बाहेरचे लोक पण येतील आणि त्यासाठीच आपण ह्या सगळ्या गोष्टींचं प्रोव्हिजन केलेलं आहे. माननीय राठोडकर सरांच्या प्रयत्नानंच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत. एवढं छान ऑफिस आपल्याला मिळालेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचं चीज आम्ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह साईडनं विकास अधिकारी तर करणारच, पण आम्ही सुद्धा करू ह्याची ग्वाही या ठिकाणी आज आपण देतोय आम्ही. आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणीला पुन्हा एकदा स्वागत करून सर्वांचा आभार म्हणून धन्यवाद.
निश्चितच वाढेल. आणि तुम्ही बघितलंही आहे वीस जानेवारीला दोन दिवसामध्ये आपण काय मिरॅकल करून दाखवलं होतं. आता राहिलेले अजून पंधरा दिवस आहेत, याच्यामध्ये जर आपण सगळ्यांनी मनावर घेतलं तर वीस जानेवारीच्या चौपट पाचपट आपण परफॉर्मन्स देऊन आपली शाखेचा एक इतिहास आहे की बाबा झोनमध्ये कुठल्या तरी रँकला राहणे, ऑल इंडिया रँकला राहणे, याच्यामध्ये निश्चितच आपण ही सर्व आपली जी विकास अधिकारी बांधव आहेत यांच्या मदतीनं, त्यांच्या टीमच्या मदतीनं आपण हे यश संपादन निश्चितपणे करू. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित जे स्टाफ आहे जत शाखेचा, हा सर्व आपल्या शाखेचं यंग ब्लड आहे. त्याच्यामध्ये आता मी सोडलो तर बाकी सगळे तरुण आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. तरी मुलांना
सर, पण काल काम करताना कोणी ह्याच्यातलं वयस्कर आहे असं अजिबात वाटलं नाही, सगळेजण तरुण वाटत होते.
जे जंबी सरांची कृपा आहे. त्याच्यानंतर ही जी मुलं आहेत, शिफ्टिंग हा त्यांचा एक हा पहिला नवीन अनुभव आहे आणि प्रत्येक गोष्टीचं जे आहे काय नियोजन करायला पाहिजे किंवा काय नाही, हे फक्त त्यांना काम आणि अभ्यास ह्या गोष्टी या मुलांना माहीत आहेत. परंतु त्यांना थोडंसं जरी आपण वळण दिलं तर ते निश्चितच त्यांच्यातला जो झोपलेला हनुमान आहे तो जागा होईल. हनुमानाची गोष्ट प्रत्येकाला माहीत असेल, कारण ज्यावेळी लहानपणी हनुमानानं सूर्याला भक्ष्य केलं त्यावेळी त्यांना शाप दिला होता की तू ही सर्व ताकद विसरून जाशील. परंतु ज्यावेळी समुद्र लांघणाची वेळ आली त्यावेळी जांबुवंतांनी त्यांना आठवण करून दिली की बाबा तुझ्यामध्ये काय ही शक्ती आहे, आणि त्यांनी जाऊन सीतामाईचा शोध लावला. असे हे सगळे आमचे झोपलेले हनुमान आहेत, आता निश्चितच जागे झालेले आहेत. आणि उद्यापासून की कुठलंही कधी, आणि त्यांचं वैशिष्ट्य एक आहे मॅडम की माझं काउंटर आज आहे, आता मी बंद करणार आहे किंवा ही आहे, कुठलाही असा आम्ही साहेबांच्या डोक्याला कुठलाही कॅश काउंटरच्या बाबतीमध्ये त्रास देत नाही आहे. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही ग्रीन चॅनल करण्याचा प्रयत्न करतो. आनंदाचं कंप्लीशन थोरात साहेबांना माहीत आहे की आज सकाळी आले की सगळ्यात पहिली साहेबांची निळी चिठ्ठी येते, ती चिठ्ठी आली की ओळखायचं, कागद निळा घेतला की आनंदा कंप्लीशन सुरू झालेला आहे. आणि सगळे मिळून आनंदा कंप्लीशन आम्ही सकाळ सकाळी पूर्ण करून देतोय. आणि प्रत्येक कुठल्याही विमा प्रतिनिधीशी वादाचा विषय आम्ही निर्माण कधी केलेला नाही आहे आणि इथून पुढेही होणार नाही आहे. एका कवीनं म्हणलेलं आहे, मन की बात अधरों पे मत लाना, मन की बात अधरों पे मत लाना, आंखों से बात करो, हम आंखों से सुनते हैं, अशा आमच्या स्टाफची खासियत आहे. तरी निश्चितपणे आम्ही सर्वांना सहकार्य करू. आणि आणखी एक सगळ्यात मोठी ही जबाबदारी आपल्यावर पडलेली आहे. आज ही एवढं मोठं ऑफिस दिलेलं आहे, हे राखणं, सांभाळणं, ह्याची स्वच्छता ठेवणं हे सगळ्या आपल्यांची जबाबदारी आहे. नाहीतरी काय होतं असं तू, काय झालं असं तू अशी म्हणण्याची आपल्यावरती वेळ येऊ नये. ते आपल्या जत शाखेला एक मोठं लांछन लागेल, कारण ह्या जतची भूमी जी आहे अतिशय पांडव पांडव कालापासून या ठिकाणचा इतिहास आहे, शिवकालापासूनचा इतिहास आहे. परमपूज परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या जत शहराला भेट दिलेली आहे. शिवाजी महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्श या भूमीला झालेला आहे. त्याचबरोबर पांडवकालीन सुद्धा या ठिकाणी मंदिर आहेत. पूर्वीची लोक इतिहास सांगतात ह्या जत शहराचा. त्यानंतर उमराणी इथं गाव आहे, या ठिकाणी प्रतापराव गुजरांचा जो पूर्णपणे इतिहास घडलेला आहे तो ह्या जत तालुक्यामध्येच झालेला आहे.
रणसंग्राम.
तसेच अख्ख्या कर्नाटकाचं आराध्य दैवत असलेलं धानामा देवी म्हणून जे मंदिर आहे त्यांचा जन्म ह्या जत तालुक्यातला आहे. गुड्डापूरला ते खूप मोठं मंदिर आहे, अख्खा कर्नाटक त्या ठिकाणी असतो. असे असंख्य या ठिकाणी बनाळी म्हणून एक बनशंकरी मंदिर आहे. पूर्ण आंध्रातली लोक, ह्याच्यामधली सगळी लोक या ठिकाणी येतात. असा ह्या ऐतिहासिक भूमी असलेलं ही जत शहर आहे. त्या भूमीमध्ये लिफ्ट असलेलं पहिल्यांदा ऑफिस मिळालेलं आहे आपणाला. याचा आपणाला पुरेपूर फायदा करून घ्यायचा आहे. या ऑफिसची स्वच्छता राखणं, सर्व वॉश बेसिन असतील, थोडंसं मी वेगळ्या पद्धतीने सांगतोय, हे सर्वांनीच त्याची जबाबदारी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर.
तुम्ही आता प्रायव्हेट कंपनीच्या ऑफिसला जाऊन सांगा की तुमच्या ऑफिसपेक्षा भारी ऑफिस आमचं एल I C झालंय, या एल I सीमध्ये. त्यांना एल I सीत घेऊन या, त्यांना तिथून एजन्सी मोडायला लावा आणि आपल्याकडे एजन्सी घ्यायला लावा. एकदा सगळे एल I सीमध्ये झाले की मग बिझनेस कसा आणखी आपला वाढेल हे तुमच्या लक्षात येईल आणि आपला शत्रू नेस्तनाबूत झाला की आपलं काम अजून चांगलं होईल. त्यामुळे या मॉडर्नायझेशनचा तोही एक फायदा आहे. जसं सांगितलं, ग्राहक यायला लागतील, ग्राहक आले की त्यांना इथली परिस्थिती दिसेल आणि त्यांना एल I C विषयी आणखी जास्त आत्मविश्वास येईल आणि आणखी जास्त पॉलिसी तुमच्या होतील. त्यामुळे मॉडर्नायझेशनचा हाही एक फायदा बिझनेस अँगलने मी तुम्हाला सांगतो होणार आहे. तर तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करा. डिव्हिजनला मित्रांनो इथे आलंय तर कुठलीही मीटिंग मी मार्केटिंगचा विषय काढल्याशिवाय सोडत नाही, कारण नाही तर मी माझ्या पोस्टला न्याय दिला नाही. तर डिव्हिजनला अकरा कोटी रुपये प्रीमियम पाहिजे, सिंगल प्रीमियम. विकास अधिकारी आहेत, एजंट आहेत, सी एल I आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे की वीस तारखेला आपल्याला हे टार्गेट कुठल्याही वीस तारखेच्या आत पूर्ण करायचं आहे. तर मला जत शाखेकडून तीन कोटी प्रीमियमची अपेक्षा आहे. तुम्ही देणार की नाही? Yes or no? Yes or no? Yes or no? तुम्ही नक्कीच द्याल, कारण जत शाखा खूप चांगली काम करते. प्रीमियमवर तुम्ही गेले डिसेंबर झाला, जानेवारी झालं, फेब्रुवारी झालं, जबरदस्त कामगिरी केली. डिव्हिजन टॉपर ब्रँच म्हणून तुम्ही उदयाला आले आहात गेल्या तीन चार महिन्यामध्ये.
तुम्हाला कदाचित त्याची कुणकुण लागली की नवीन शाखेत जातो तर आधीपासूनच बिझनेस वाढवा, तो तुम्ही वाढवला, हुशार आहात तुम्ही सगळे. पण या पंधरा दिवसात, या तीन चार दिवसात जास्त करून सिंगल प्रीमियमवर आणि उरलेल्या दिवसात पॉलिसीवर भर देऊन प्रीमियम आणाल तुम्ही अशी अपेक्षा करतो. सगळ्यांना, इथे उपस्थित सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
थोडासा घोषणा देऊया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
मित्रो, होतोय की आम्ही सर्व टीम जत आणि टीम सातारा इथे एकत्रित हा शुभ समारंभ साजरा करत आहोत. आमच्या या नवीन वास्तूमध्ये प्रवेश आणि ही वास्तू आपण बघतोय ही अत्यंत सुबक अशी मॉडर्नाइज फर्निचर सहित एअर कंडिशन अशी वास्तू. आणि या वास्तूमध्ये आम्ही ज्यावेळेस इथे एकत्रित बसलेलो आहोत, आपण आनंद साजरा करत आहोत. या आनंदामध्ये आम्ही प्रत्येकाने खूप खूप कष्ट घेतलेले आहेत आणि या कष्टाचं चीज आज झालेलं आहे. थोड्याफार ज्या काही सेवा सुविधा अजून बाकी आहेत त्याही येणाऱ्या आठवड्याभराच्या काळामध्ये निश्चितपणे पूर्ण होतील. आमचे या जागेचे लँडलॉर्ड श्री जमगे सर, श्रीमती जमगे मॅडम या दोघांनी त्यांच्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करून आपल्याला ही जागा अतिशय रेकॉर्ड वेळेमध्ये देण्याचा प्रयत्न केला. हे काम मी इथे मार्केटिंग मॅनेजर म्हणून येण्याच्या अगोदरपासूनचं अतिशय रेंगाळलेलं, ठेंगाळलेलं आणि कदाचित कॅन्सल होईल की काय अशा परिस्थितीत असलेलं हे काम, पण मी ज्यावेळेस एम एम म्हणून इथे आलो, तसं जसं आता आमच्या बक्षी साहेबांनी सांगितलं की एम एम म्हणून पहिली व्हिजिट इथेच करायला लागली, तसं एम एम म्हणून आल्यानंतर जगदाळे मॅडमनी नेहमीप्रमाणे पहिली फाईल माझ्याकडे जी आणली होती ती जत शाखेचीच आणली होती आणि त्याच्यामध्ये इतक्या अडीअडचणी होत्या की ज्याचं नाव काम ज्यावेळेस असतं त्या आमच्या मराठीत म्हण आहे, नक्कीच्या लग्नाला सतराशे साठ विघ्न, तसं बऱ्याच विघ्नांमधून आम्हाला हे सर्व कार्य पार पडायला लागलं. पण we are very happy to see all the smiling faces of all of you. सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आजचा आनंद आमच्या या फॉलोअपच्या आणि इतर कटकटींच्या तुलनेमध्ये काहीच नाही आहे. आमच्या Estate manager Shrimati Jagdale madam, त्यांच्या ए ओ देशपांडे मॅडम, आमचे इंजिनियर श्री नाडकर साहेब, engineering department zonal office, engineering department central office, chairman साहेब, एम डी साहेब करणे एअर कंडिशन मॉडर्नाइज ऑफिस हे अगदी right from chairman sanction approval येत असतात. आणि या सर्व पार्श्वभूमीवर, बॅकग्राऊंडवर हे अतिशय सुशोभित असा ऑफिस आज आपण उद्घाटन करतोय. त्याबद्दल पुनश्च एकदा सगळ्यांचं अतिशय जोरदार टाळ्यासहित मनपूर्वक अभिनंदन मित्र. आमच्या या कार्यामध्ये <clears throat> जसं हायर लेवलवर मॅनेजर इस्टेट, टी ओ इस्टेटपासून, इंजिनियरपासून ते M M, S D M या सर्वांचा हातभार असतो. अगदी त्याच पद्धतीने ज्यावेळेस एक शिफ्टिंग असतं, त्या शिफ्टिंगमध्ये त्या ब्रांचच्या right from the branch incharge to the last person sweeper of the branch या प्रत्येकाचा अतिशय मनापासूनचा सहभाग लागतो. सर्वस्व अर्पून ते आम्हाला अतिशय नीटनेटकं करायला लागतं आणि ते निश्चितपणे आमच्या या जत शाखेचे शाखा प्रमुख श्री देशमुख साहेब, उपशाखा प्रमुख श्री पाटील साहेब, जगताप साहेब, आमचे नंदू मानेजी, आमचे सर्व ऑफिसर्स, आमचे सर्व स्टाफ मेंबर्स, सर्व सबस्टाफ मेंबर्स, आपण अतिशय उत्कृष्ट असं शिफ्टिंगचं काम केल्याबद्दल आमच्या डिव्हिजनच्या वतीने आपल्या सर्वांचं जोरदार टाळ्यासहित कौतुक आणि अभिनंदन.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.